बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. संगमनेर शहर आणि तालुका हद्दीतील सर्वच प्रकारचे अवैध धंदे पाच मार्चपर्यंत बंद न झाल्यास नाशिकला विशेष पोलीस महानिरीक्षकांच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे माजी शहर प्रमुख तथा राज्य दारूबंदी कृती समितीचे जिल्हाध्यक्ष अमर कतारी यांनी दिलाय. तर यासंबंधीचं निवेदन पोलीस उपअधीक्षकांना दिलं गेलंय. संगमनेर शहर आणि तालुक्याच्या हद्दीमध्ये दारू, मटका, जुगार अड्डे, गांजा विक्री अशा प्रकारचे अवैध धंदे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. काही ढाबे आणि हॉटेल्समध्ये देखील मोठ्या प्रमाणात दारूची विक्री केली जाते. तर बार मालक आणि दारू विक्रेत्यांकडून रात्री बारा ते एक वाजेपर्यंत बेकायदेशीर पद्धतीनं दारूची विक्री सुरू असते. यापूर्वी संगमनेरमध्ये मटक्याचा साठ ते सत्तर ठिकाणी अवैध पद्धतीनं व्यवसाय सुरू होता. यात तिसरा व्यक्ती सहभागी झाला असून या पेढी चालकांवर कारवाई करून त्या कायमस्वरूपी बंद कराव्यात आणि या व्यवसायामुळे संगमनेरमध्ये अनेक ठिकाणी वाद होत आहेत हे देखील समोर आलंय. संगमनेरमधील शांतता सुव्यवस्था खराब होण्याचं हे एकमेव कारण आहे. या मटका पेढ्या, अवैध जुगार अड्डे, गांजा विक्रीची ठिकाणं कुठं कुठं आहेत, ते कोण चालवतंय हे पोलिसांसह सर्वसामान्य नागरिकांना देखील माहिती आहे. मात्र पोलीस खात्यातील काही भ्रष्ट कर्मचारी आपले आर्थिक संबंध जपण्यासाठी कर्तव्य टाळतायत. त्यामुळे हे धंदे खुलेआम सुरू असल्याचा आरोप कतारी यांनी केलाय.
चार पाच दिवसापूर्वी संगमनेरचे पोलीस निरीक्षक मथुरे साहेब यांना संगमनेर शिवसेनेच्या वतीने तसेच आमची जी दारूबंदी कृती समिती आहे या समितीच्या वतीने निवेदन दिलेलं आहे की संगमनेर शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये जे अवैध धंदे आहेत, मटका, जुगार, क्लब, हे गांजा, या बरेचसे असे धंदे आहेत, या धंदे बंद करण्यासाठी निवेदन दिले. कारण की येत्या अठ्ठावीस तारखेला शिवजयंती येते आणि शिवजयंती दरम्यान हिंदू मुस्लिम वाद होऊ शकतात. कारण की ह्या मटक्या धंद्यामध्ये हिंदू मुस्लिम असे मिळून सगळे मिळून व्यवसाय करतात आणि त्यांचे कायम वाद होत असतात. म्हणून त्यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे. कारण की यात बदनामी संगमनेरची तर होतेच आहे, पण लहान लहान मुलं गांजा प्यायला लागलेत. नदीवर आपण बघा, कोणताही जाणता राजा मैदान असेल, नदीचं ठिकाण असेल, अशा ठिकाणी खूप लोक गांजा पित आहेत आणि लहान लहान पोरांना मटका असे वेगवेगळे व्यसन लागले मटका खेळायचे.
काय करणार आहेत तुम्ही आता?
आता त्यांना पाच तारखेपर्यंत मुदत आपण दिलेली आहे, विनंती केलेली आहे पोलीस प्रशासनाला की पाच तारखेपर्यंत आपण सर्व अवैध धंदे बंद करावे, ही त्यांना विनंती केली. आणि जर पाच तारखेपर्यंत त्यांनी जर बंद नाही केले तर सहा तारखेच्या पुढे कधीही आम्ही आय जी कार्यालय नाशिक या ठिकाणी जाऊन आमच्या पद्धतीनं आम्हाला जे योग्य वाटेल कायद्यात बसलेलं आंदोलन आम्ही त्या ठिकाणी करू. परंतु मला वाटतं की जर संगमनेरमधील अवैध धंदे डी वाय एस पी साहेब वाकचौरे साहेब जे खूप चांगले खमके अधिकारी आहेत ते शंभर टक्के धंदे बंदच करतील. आणि जर पोलीस निरीक्षक साहेब आणि संबंधित अधिकाऱ्यांनी हे धंदे बंद नाही केले तर याचा अर्थ समजून घ्यायचा की लाखो रुपयाची उलाढाल या धंद्यातून होत आहे आणि लाखो रुपये हप्ता या लोकांना येतं असंच समज होईल. म्हणून मला वाटत नाही का असा गैरसमज ते पसरू देतील. शंभर टक्के मथुरे साहेब आणि डी वाय एस पी साहेब हे धंदे बंद करतील.
शहरातील कोणत्या कोणत्या भागामध्ये हे धंदे चालू आहेत?
आता शहरामध्ये नेहरू चौक असेल, तेलीखुंटा असेल, परत साईबाबा चौकचा काही परिसर आहे त्या ठिकाणी धंदे चालू आहे, परत आमच्याही काही एरियामध्ये आहेत, परत नगरपालिकेजवळ आहे. म्हणजे संगमनेरमधल्या प्रत्येक चौकात आणि गल्लीबोळात हे धंदे चालू आहे. जवळजवळ साठ ते सत्तर छोट्या मोठ्या मटक्याच्या पेढ्या आहेत. पूर्वी दोघं जण मिळून हा धंदा करत होते, आता यांना तिसरा एक व्यक्ती आलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय की काही लोक अशी चर्चा करताय की या धंद्याला बजरंगदलवाले पार्टनर आहे, या धंद्याला शिवसेनेवाले म्हणजे मी अमर कतारी या धंद्याला पार्टनर आहे. म्हणजे समजा ह्या ध-, आणि काही लोक म्हणतात का बा भाजपवाले पार्टनर आहे, काही लोक म्हणतात का काँग्रेसवाले, म्हणजे ह्या धंद्याला कोणीही पार्टनर नाही. परंतु विषय असा आहे की फक्त अफवा पसरवायच्या आणि धंदा कसा करायचा, हे तीन जणांचं मिळून या संगमनेरमध्ये हे जे कृत्य चाललंय हे अतिशय चुकीचं आहे. हे धंदे शंभर टक्के बंद झाले पाहिजे, नाही झालं तर आम्ही सर्व प्रकारचे आंदोलनं करू आणि शिवसेना स्टाईल सुद्धा वापरू.
संगमनेरमध्ये अधिकारी बदलून आला की सुरुवातीला काही दिवस हे अवैध धंदे बंद केले जातात, नंतर अधिकाऱ्यांच्या नावावर हप्ता गोळा केला जातो. अवैध धंदे करणाऱ्या व्यावसायिकांकडून ऑनलाईन पैसे घेतल्याचे स्क्रीनशॉट थेट नाशिकच्या आयजी कार्यालयात आणि लाचलुचपत विभागाला देण्यात येणार असल्याची माहिती कतारी यांनी दिली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.